अनुभवी एवं हाई क्वालिफाइड स्टाफ के साथ इफेक्टिव स्टडी एनवायरनमेंट देने वाली इंस्टीट्यूट यानी I I N institute, third floor, Gulshan tower, Jaystambh square, Amravati. संपर्क छिहत्तर दो सौ पाँच तैतीस छह सौ चौसठ.
अब आपके सपनों की उड़ान को पंख लगाएगा आई I N.
आजकाल महिलांचे सौंदर्य रुबाबदार दिसावं म्हणून गंगावन लावत असतात. हेच गंगावन बनवण्याकरिता त्यासाठी दारोदारी फिरून केसांची खरेदी करणाऱ्या एका इसमावर चांगलीच पश्चातापाची वेळ आली आहे. दुकानात साठवून ठेवलेले दोन लाख किमतीचे केस अचानक अज्ञात चोरट्याने चक्क लंपासच केले. ही घटना माहिती पडताच इसमाचे अश्रू अनावर झाले. ही घटना बडनेरा शहरामध्ये घडली आहे.
बडनेरा नवी वस्ती परिसरातील आझाद चौक मच्छीसात येथील अब्दुल रज्जाक मार्केटमध्ये असलेल्या महिलांचे केस खरेदी विक्री करणाऱ्या दुकानातून अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे शटर तोडून जवळपास अडीच लाख रुपये किमतीच्या केसांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना घडली. यावरून बडनेरा शहरात महिलांचे केस सुद्धा सुरक्षित नसल्याची मजेशीर चर्चा आता बडनेरा शहरात सुरू आहे. बडनेरा नवी वस्ती परिसरात आझाद चौकातील मच्छीसातजवळ अब्दुल रज्जाक मार्केटमध्ये असलेल्या चौतीस वर्षीय संजय चंद्रभान पंचागे, राहणार आदिवासी नगर, मिलिंद बुद्ध विहार, नवी वस्ती बडनेरा यांच्या महिलांचे केस खरेदी व विक्रीचे दुकान आहे. पंचागे यांच्या कुटुंबातील महिला दारोदारी फिरून घरगुती भांड्यांच्या किंवा पैशाच्या मोबदल्यात महिलांचे केस खरेदी करतात व या केसांची विक्री मोठ्या व्यापारास करतात. अशाच केसांचा साठा या दुकानात ठेवण्यात आला होता. मात्र अज्ञात चोरट्यांनी या दुकानाच्या शटरचे सेंटर लॉक तोडून दुकानातील जवळपास दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल लंपास केला आहे. ही घटना सकाळी उघडकीस आली असता अतिशय मेहनतीने कमावलेल्या मालाची चोरी झाल्याने पंचांगे कुटुंबियांना अश्रू अनावर झाले होते. बघणाऱ्यांची एकच गर्दी झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत सुगावा लावण्यासाठी सीसीटीव्हीचा शोध घेतला. मात्र या परिसरात एकही सीसीटीव्ही नसल्याने चोरट्यांना शोधण्याचे मोठे आव्हान आता पोलिसांसमोर असणार आहे. शहरात लहान मोठ्या चोरींच्या घटनांचे सत्र सुरू असून नव्यानेच रुजू झालेले पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण हे या चोरीचा तपास कोणत्या दिशेने करतात व चोरट्यांना जेरबंद करण्यात कसे यश मिळवतात हे पाहणे अतिमहत्त्वाचे आहे. तर आता बडनेरा शहरात महिलांचे केस सुद्धा सुरक्षित नसल्याची मजेशीर चर्चा बडनेरा शहरात सुरू आहे.
दोन दुचाकीवर गांजा तस्करी करीत असल्याची माहिती मिळताच पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या विशेष पोलीस पथकाने तात्काळ पॅराडाईज कॉलनी येथे सापळा रचून तिघांना दुचाकीसह ताब्यात घेतले. यामध्ये नऊ किलो नऊशे पंच्याण्णव ग्रॅम वजनाचा अंदाजे दोन लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे पन्नास रुपयाचा गांजा जप्त केला आहे.
शहरातील पॅराडाईज कॉलनी ते निदा हायस्कूल रस्ता दरम्यान तीन युवक दोन दुचाकींवर गांजा तस्करी करत असल्याची माहिती मिळताच शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या विशेष पोलीस पथकाने तात्काळ सापळा रचून आरोपींना ताब्यात घेतले. यामध्ये रहमतनगर येथे राहणारा तेहतीस वर्षीय शेख आसिफ शेख, अस्मिननगर येथे राहणारा अठ्ठावीस वर्षीय शेख समीर शेख, तर अस्मिननगर येथे राहणारा एकवीस वर्षीय मोहम्मद सलीम मोहम्मद कयूम सौदागर या तिघांचा समावेश आहे. पोलिसांनी तिघांपासून एक लाख चाळीस हजार रुपये किमतीच्या दोन दुचाकी, नऊ किलो नऊशे पंच्याण्णव ग्रॅम अंदाजे दोन लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे पन्नास रुपये किमतीचा गांजा, वीस हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल असा एकूण चार लाख आठ हजार सातशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपायुक्त गणेश शिंदे, उपायुक्त कल्पना बारावकर, उपायुक्त सागर पाटील यांच्या आदेशाने गाडगेनगर पोलीस निरीक्षक प्रशांत माने यांच्या मार्गदर्शनात विशेष पोलीस पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक महेंद्र इंगळे, पोलीस कर्मचारी विनय मोहोळ, सुनील रासूरकर, सुधीर गुळदे, जहीर शेख, अतुल संभे, राहुल ढेंगेकर, विनोद काटकर, अनिकेत वानखडे यांनी केली.
अंगणवाडी सेविकासह शेकडो आशा वर्कर बहिणींनी आपला भाऊ आमदार ravirana यांना राखी बांधून त्यांना आशीर्वाद दिला. यावेळी आमदार ravirana यांनी आपल्या सर्व बहिणींना साडी भेट दिली. येणाऱ्या बारा ऑगस्टला सांस्कृतिक भवन येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे सर्व बहिणींना प्रमाणपत्र वितरण केले जाणार अशी प्रतिक्रिया आमदार ravirana यांनी स्पष्ट केली.
मुख्यमंत्री लाडकी बहिणा या योजनेच्या सगळ्या आमच्या आशा वर्करच्या आहे, अंगणवाडी का सेविका आहे. अंगणवाडी सेविकांनी, आशा वर्करनी या ठिकाणी मला राखी बांधून जो आशीर्वाद दिला आणि प्रत्येक बहिणीच्या पाठीशी उभं राहून तिच्या संकटामध्ये भाऊ म्हणून पूर्ण ताकदीनं मी उभा आहे. आणि या सगळ्या आमच्या आशा वर्कर आहे, अंगणवाडी सेविका आहे, यांच्या प्रत्येक कठीण संकटामध्ये नेहमी भाऊ म्हणून उभं राहिलेला आहे. येणाऱ्या भविष्यामध्ये सुद्धा त्यांच्या प्रत्येक प्रश्नासोबत एक भाऊ म्हणून ताकदीनं उभा राहील. आणि आज त्यांनी मला राखी बांधून भरभरून आशीर्वाद दिलेला आहे. आणि बारा तारखेला सगळ्या मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेच्या प्रमाणपत्र प्रत्येक लाभार्थ्याला आम्ही देणार आहे सांस्कृतिक भवनमध्ये सकाळी दहा वाजता.
आजची पिढी गांजा अफीमच्या आहारी जात आहेत. मुलींनी नशापासून सावध व्हावे. आंदोलनाने शहरातील पब बंद झाले. शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांची सुद्धा साथ राहिली, असे मनोगत श्री महाकाली मंदिर पीठाधीश्वर शक्ती महाराज यांनी स्पष्ट केले आहे. डॉक्टर रुपेश खडसे यांच्या वाढदिवस निमित्त
जो पब है, हमारे ग्रामीण वासियों की लड़कियां पढ़ाई करने यहाँ पे आती है, कुछ शहरवासी अपने amravati शहर की लड़कियां पढ़ाई करती है, कॉलेज जाती है, उस पे कुछ पब वालों ने पब वालों ने कमीशन बेसिस पे लड़कियों को रखे हैं। हमारे गरीब बच्चों को ले जाते हैं पब में और वहां पे ब्राउन शुगर और कोकीन जो ड्रिंक पे डाल के पिलाते हैं, उस वशीकरण करके हमारी बच्चियां उनके इस पे हो जा रही है। आज हमारे बच्चों की ये हालत हो चुकी है ड्रग्स से और कोकीन से कि उनको होश भी नहीं रहते कि हम लोग दिन भर किसके साथ में थे, रात में किसके साथ में थे। आज माता के आशीर्वाद से, क्रांति दल के ओर से आज हम लोगों ने पब का मुद्दा उठाए थे, उस पब आज बंद है। बंद पब वाले, आप ये मत समझना मैं माँ का दूध पिया हूँ, मैं किसी का दूध नहीं पिया, मैं मेरी माँ का दूध पिया और गौ माता का गौमूत्र पिया हूँ। आपने ये मत समझना कि अगर कोई पैसे खा के कोई अगर अंदर कर रहा है तो मैं उसमें का नौजवान माँ का लाल नहीं हूँ, मैं तुम्हारे पैसे से दबने वाला नहीं हूँ। मेरे को तुम कितनी भी थैली भर के लाएंगे तो ये काम के लिए मैं वो पैसा नहीं लूंगा। अगर तुम समझ रहे होंगे कि हमारे पुलिस डिपार्टमेंट और पुलिस डिपार्टमेंट वाले नहीं सपोर्ट करते, हमको भरोसा है हमारे सीपी सर पे पुलिस वालों ने हमारे को बहुत सपोर्ट करे हैं। आज भी अगर ड्रग्स कोकीन और कोई बार में अगर डांस बार चल रहा होगा और ड्रग्स कोकीन बिक रही है, आज आप होशियार हो जाओ मीडिया के माध्यम से, मैं अभी चार दिन पहले दो बहुत सी जगहों पे गया, वहाँ पे दूर दूर से चालू कर रहा हूँ, चुपके से वहाँ पे ड्रग बेचना चालू है। सर, इसके ऊपर ऑब्जेक्शन लीजिए और कड़क से कड़क कार्रवाई करो और इसके ऊपर मैं जाहिर निषेध करता हूँ। और बांग्लादेश में जो अत्याचार हो रहा अपने हिंदुओं के ऊपर, उस अत्याचार बंद होना चाहिए। मैं और हमारी टीम मिलके हम बांग्लादेश चलेंगे और चलेंगे और हमारे को हमारे गवर्नमेंट हमको सिक्योरिटी मिलेगी देंगी तो हम लोग बांग्लादेश जाके वहाँ पे अपने हिंदुओं के ऊपर जो अत्याचार कर रहे हैं उस अत्याचार पे रोक लगना चाहिए।
लोकसभा संपली असताना आता राज्यात सर्वत्र विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. अशातच आता अनेक पक्षांनी आपल्या पक्षांच्या संभाव्य उमेदवारांच्या मुलाखतीला सुरुवात केली आहे. दहा ऑगस्ट पासून amravati विधानसभा निवडणुकीकरिता काँग्रेस पक्षाने भावी आमदारांचे नामांकन अर्ज स्वीकारले आहेत. यामध्ये माजी राज्यमंत्री डॉक्टर सुनील देशमुख, काँग्रेस शहर अध्यक्ष बबलू शेखावत, माजी महापौर विलास इंगोले, प्रदेश पदाधिकारी भैया पवार यांच्यासोबतच उद्योजक सचिन हिवसे यांचा समावेश आहे. सायंकाळपर्यंत आणखी काँग्रेस पक्षाचे संभाव्य उमेदवारांची नावे सुद्धा स्पष्ट होऊ शकते.
amravati महानगरपालिका amravati पशुवैद्यकीय विभाग पशुपालन व्यवसायाबाबतचा परवाना प्राप्त करून घेण्याची अंतिम संधी. आपण महापालिका कार्यक्षेत्रांतर्गत पशुपालन व्यवसाय करीत आहात. दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार सतरा रोजीचे ठराव क्रमांक सत्तेचाळ व निर्णय झालेल्या सर्वसाधारण सभा व माननीय आयुक्त यांच्या मान्यतेनुसार महानगरपालिका क्षेत्रामध्ये शहरातील जनावरे पाळण्यासंबंधी नियमास अनुसरून आपणास पशुपालन व्यवसायाबाबतचा परवाना प्राप्त करून घेण्याची अंतिम संधी देण्यात येत आहे. विनापरवानगी पशुपालन व्यवसाय करणे हा कायदेशीर गुन्हा आहे. पशूंची योग्य ती काळजी न घेता त्यांना मोकाट सोडणे, त्यांचा निवारा, चाऱ्या पाण्याची व्यवस्था न करणे म्हणजेच एक प्रकारची क्रूरता आहे. तसेच अस्वच्छ व नालाबंदचा पशुपालनाचा व्यवसाय करणे आरोग्यास हानिकारक आहे. वरील सर्व बाबीची खातरजमा करण्याच्या दृष्टीने पशुपालनासाठी आवश्यक असणारा परवाना, अनुज्ञप्ती किंवा तत्सम कागदपत्रे ही नोटीस प्राप्त होताच दोन दिवसाच्या कालावधीत या कार्यालयात कार्यालयीन वेळेत सादर करावा. याप्रमाणे आपणाकडून कारवाई न झाल्यास आपणाविरुद्ध maharashtra महानगरपालिका अधिनियमने कलम तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर अ, तीनशे त्र्याऐंशी, तीनशे शहाऐंशी, दोनशे तेहतीस तर मुंबई प्रांतिक महानगरपालिका अधिनियमचे प्रकरण परिशिष्ट दोन कलम बावीस, तेवीस, चोवीस तसेच maharashtra महानगरपालिका अधिनियमचे कलम एकोणऐंशीच्या अनुसार कायदेशीर कारवाईसह maharashtra पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न तथा फौजदारी कायदा अधिनियम दोन हजार तेराचा अधिनियम क्रमांक तेरा अन्वये सुधारित भारतीय दंड संहिता अठराशे साठ कलम दोनशे एकोणनव्वदनुसार फौजदारी कारवाई करण्यात येईल व होणाऱ्या नुकसानाची जबाबदारी आपली राहील.
याची नोंद व दक्षता पण घ्यावी. कृपया याबाबत आपण कटाक्षाने दक्षता घ्यावी.
बांगलादेशात हिंदू नागरिकांना टार्गेट करून मोठ्या प्रमाणात त्यांच्यावर अत्याचार केले जात आहेत. या घटनेला पाकिस्तान खतपाणी घालत असल्याची प्रतिक्रिया विश्व हिंदू परिषदेचे विशेष संपर्क विभाग प्रमुख विजय शर्मा यांनी निवेदनात स्पष्ट केले. बांगलादेशात होत असलेल्या अत्याचाराला थांबवण्यात यावे अशा मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्याकडे सोपवण्यात आले आहे.
छोटे छोटे बच्चों को किस तरीके से मारा जा रहा है, यह सब देखते हुए जो टीवी के माध्यम से, व्हाट्सएप ग्रुप के माध्यम से हम देख रहे हैं, ये सब देखते हुए समस्त हिंदू समाज आज आक्रोशित हुआ हुआ है। और यह सब रुकवाने के लिए हम आज कलेक्टर साहब के माध्यम से निवेदन देने के लिए आए थे। हमने भी यहाँ पे निवेदन दिया है और हमारी माननीय राष्ट्रपति महोदया से मांग है कि यह जो बांग्लादेश में हिंदुओं के ऊपर अत्याचार हो रहा है, जिस इस्कॉन मंदिर में वर्षों तक के जब यह भूखमरी पर था तो वहाँ पे अन्नदान चलाया, जिस मंदिर ने उन्हें समय समय पर योगदान दिया, अन्न से लेके वैद्यकीय सहायता से लेके सभी उनकी ज़रूरतें पूरी की, वह भूखे बंगाली आज अराजकता फैला रहे, हमारी हिंदू भाइयों और बहनों को मार रहे हैं एवं उनके कपड़े निकाल कर देख रहे हैं और लोगों को बता रहे हैं लाशें कि देखो हमने कैसे एक हिंदू को मारा। तो यह एक हमारे भारत देश के ऊपर बहुत बड़ा तमाचा उन्होंने मारा है। हिंदुओं को जो वो मार रहे हैं हम उसका विरोध कर रहे हैं और राष्ट्रपति से हमारी मांग है कि तत्काल वहाँ सेना भेज के वहाँ पे जितने भी हिंदू भाई हैं उनकी सुरक्षा निश्चित की जाए। जय श्री राम.
हे दृश्य आपण जर पाहिले असेल तर अनेकांना हेच वाटणार की हे दृश्य मेळघाटातील दुर्गम भागातील परिसरातील असेल. मात्र दर्शकांनो, हे दृश्य amravati शहरानजीक असलेल्या कठोरा बुजुर्ग शेजारच्या बापू महर्षी कॉलनीत येथील आहेत. या कॉलनीमध्ये नाली रस्ते नसल्याने रस्त्यावर तलाव सदृश्य परिस्थिती निर्माण होत आहेत. अशातच गुडघ्या इतक्या पाण्यातून शाळकरी विद्यार्थ्यांना चक्क पायवाट काढावी लागत आहेत. याकरिता रस्ते व नालीचे बांधकाम करण्याची मागणी घेऊन येथील रहिवाशांनी माजी पालकमंत्री आमदार प्रवीण पोटे यांच्याकडे थेट धाव घेतली आहे.
कठोरा बुजुर्ग गाव नजीक असलेल्या बापू महर्षी कॉलनीत आता पावसाने अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. या ठिकाणी नालीसह रस्ते बांधकाम न केल्याने नागरिकांना पावसाळ्यात चिखलातून मार्गक्रमण करावे लागत आहे. आता दोन दिवसांपूर्वी झालेल्या पावसाने येथील रस्त्यांवर तलाव सदृश परिस्थिती निर्माण झाली. अशाच शाळेतून ये जा करणाऱ्या शाळकरी विद्यार्थ्यांना याच मार्गातून मार्ग काढणे मोठे शर्तीचे प्रयत्न करावे लागत आहे. परिसरात चिखलघाणीच्या साम्राज्याने येथील नागरिक त्रस्त झाले आहेत. ही समस्या आजचीच नाही तर गेल्या तीन वर्षांपासून नागरिकांना सहन करावी लागत आहे. आता परिसरात चांगले रस्ते आणि नालींचे बांधकाम व्हावे या आशयाचे निवेदन येथील नागरिकांनी माजी पालकमंत्री आमदार प्रवीण पोटे पाटील यांच्याकडे सादर केलेत.
जरांगेच्या अडवून विधानसभेसाठी ठाकरे आणि पवार यांचे राजकारण सुरू आहेत असे राज ठाकरे यांनी वक्तव्य केल्यानंतर सुषमा अंधारे यांनी सुद्धा राज ठाकरे यांना सडेतोड उत्तर दिले आहेत. राज ठाकरे हे एका अर्थाने राजकारणातून चर्चा बाह्य होत असले तरी त्यांच्याकडून मला धीर, गंभीर व प्रगल्भ प्रतिक्रियांच्या अपेक्षा आहेत. मराठवाड्यामध्ये त्यांना आंदोलकांनी ठिकठिकाणी त्यांचा रस्ता अडवला, त्यामधून ते फ्रस्ट्रेशन मधून त्यांनी कदाचित असं वक्तव्य केलं, अशी प्रतिक्रिया सुद्धा या ठिकाणी सुषमा अंधारे यांनी व्यक्त केली आहे.
जे आहे ते ठाकरे आणि म- पवार जे आहे समोरच्या विधानसभेच्या निवडणुकी अनुषंगाने राजकारण करत आहेत असं ठाकरे म्हणतात.
अ, मला असं वाटतं की राज ठाकरे म्हणजे जरी आत्ता राजकारणातून एका अर्थाने ते चर्चाबाह्य होत असले तरी त्यांच्याकडून जरा मला धीरगंभीर आणि प्रगल्भ अशा प्रतिक्रियांची अपेक्षा आहे. मराठवाड्यामध्ये त्यांना ज्या पद्धतीने एक उद्विग्नता आलेली असावी, ज्या पद्धतीने मराठा आंदोलकांनी ठिकठिकाणी त्यांचा रस्ता अडवला, त्यामुळे फ्रस्ट्रेशनमधून कदाचित खूप जास्त फ्रस्ट्रेट झाल्यामुळे अशी काही विधानं त्यांच्या तोंडी येत असतील.
उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे खासदार अरविंद सावंत यांनी थेट भाजपा नेते चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर निशाणा साधून बावनकुळे कुठे आहेत, बावनकुळेंनी बिल वाचले का असा थेट प्रश्न उपस्थित करून हिंदूच्या अनेक जागा भडकावल्या, विकल्या, बावनकुळे यांच्या निवडणुकीतील जाहीरनामा जाऊन बघा अशी प्रतिक्रिया सुद्धा स्पष्ट केली. नितीश कुमार सोबत तुम्ही सरकार स्थापन केलंय, त्यांची हिंदूंची भूमिका काय आहे ते आधी सांगा असा पलटवार सुद्धा करून प्रश्न करण्यात आला. यासोबतच सत्ताधाऱ्यांनी किती जमिनी खाजगी लोकांना दिल्या ते आधीच तपासावे, किती कारखाने उद्योग बाहेर गेलेत, लाचार सरकार कलंकित सरकार कधी बघितलं नाहीत अशी रोखठोक प्रतिक्रिया खासदार अरविंद सावंत यांनी स्पष्ट केली.
खुळे आहे ना तो, कशाला बोलतो त्याच्यावर जातं? त्याला म्हणून पहिलं बिल वाचलंय का विचार आधी, मग त्यांना म्हणावं हिंदूंच्या मंदिरांच्या जागा अयोध्याच्या जागेपासून अनेक विषय आहेत, ज्या जागा बळकावल्या, विकल्या चढ्या भावानी, कोणी घेतल्या त्या सगळ्या काढा ना पहिलं, ते पण काढा. हिंदूंच्या मंदिरांबद्दलच्या संदर्भातली सुद्धा तुमच्या भूमिका कळल्या पाहिजेत. आणि तुमच्यासोबत आज तेलुगू देशम पार्टी आहे, तिची भूमिका काय? त्यांनी त्यांनी हिंदुत्व स्वीकारले का? त्यांचा जो जाहीरनामा आहे निवडणुकीतला तो जाऊन जरा बघा. नितीश कुमारांची भूमिका काय, त्यांचा जाहीरनामा बघा आणि मग इतरांना सुनवा की ज्यांच्यासोबत तुम्ही सरकार स्थापलेत ना त्यांना हिंदुत्वाची भूमिका कितपत मान्य आहे ते पहिलं सांगा आणि मग बाकीच्यांबद्दल बोला. धन्यवाद.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर। इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी सौ प्रतिशत वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं। Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के pass, M I D C road, Amravati, Maharashtra.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, amravati.
उद्धव ठाकरे शिवसेना गटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांनी खासदार नरेश म्हस्के यांच्यावर जोरदार टीका केली आहे. म्हस्के हे खासदार झाले पण त्यांची बौद्धिक ऐपत आहे ती अजूनही चिंदी चोरकी आहे, ती काय वाढत नाही. यासोबतच नरेश म्हस्के आपण आता वसुली भाई राहिलेलो नाही, आता आपण खासदार झालो. म्हस्केंनी केलेलं स्टेटमेंट म्हणजे स्वतःच्या आरशात बघून केलेलं स्टेटमेंट आहे, अशी सडेतोड प्रतिक्रिया अंधारे यांनी स्पष्ट केली.
काही काही लोकांवर मी प्रतिक्रिया देणं जाणीवपूर्वक टाळते. त्यापैकी नरेश म्हस्के एक आहेत. नरेश म्हस्के खासदार झाले किंवा खासदारकीपेक्षा अजून काही जरी त्यांना मोठं मिळालं तरी त्यांची जी बौद्धिक ऐपत आहे ना, ती अजूनही चिंधी चोराचीच राहील. ती ती ऐपत त्यांची काही वाढणार नाही. त्यांना तो आब म्हणजे प्रत्येक पदाचा एक एक ऑरा असतो आणि तो ऑरा, तो सन्मान राखता आला पाहिजे. नरेश म्हस्केसारखे काही लोक आहेत की त्यांना हे लक्षातच येत नाही की अरे आता आपण खासदार झालोय, आता आपण काही ठाण्यातले कुठले तरी लल्लू पंजू वसुली करणारे कोणी ना वसुली भाई नाही राहिलेलो, आता आपण खासदार झालोय, आपण आता खासदार झाल्यासारखं वागलं पाहिजे. पण असो, आपण त्यांच्याकडून काही अपेक्षा करू नये आणि मला त्याच्यावर फार स्पष्टीकरण द्यायची सुद्धा इच्छा नाही. कारण नरेश म्हस्केच काय, नरेश म्हस्के ज्यांच्या जीवावर उड्या मारतात त्या एकनाथ शिंदेंना सुद्धा स्पष्टीकरण द्यायला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा साध्यातला साधा शिवसैनिक सुद्धा बांधील नाही. जे ज्यांना स्वतःच्या पक्षाचे कार्यकर्ते, नेते, ज्यांना स्वतःच्या पक्षाचा एक एक आमदार कुणी द्यायचा, कुठे उमेदवारी द्यायची, द्यायची की नाही द्यायची, मंत्रिमंडळात घ्यायचं की नाही, आपल्या पक्षाच्या लोकांना सुद्धा द्यायचं की नाही, याची सुद्धा परमिशन दिल्लीला हुजरे आणि मुजरे करून घ्यावी लागते. त्यांनी आज केलेलं स्टेटमेंट म्हणजे स्वतःच आरशात बघून केलेलं स्टेटमेंट आहे, एवढंच आम्ही म्हणू शकू.
बच्चू कडू सायंकाळी काय करतात असा थेट प्रश्न उपस्थित करून खासदार अरविंद सावंत यांनी थेट बच्चू कडू यांच्यावर निशाणा साधला. बच्चू कडू तडफदार आमदार आहेत, मात्र त्यांची भूमिका ठाम नसते. सरकारमध्ये असताना अनेकदा बाहेर पडेल, आत जाईल असं बोलतात, मात्र बाहेर पडत नाही. संध्याकाळी कॉम्प्रोमाइज होते, त्यामुळे संध्याकाळी काय करतील ते आधी सांगावं असाही प्रश्न आपल्या प्रतिक्रियेच्या माध्यमातून खासदार सावंत यांनी उपस्थित केला.
संध्याकाळी काय करतील ते सांगा ना. माननीय बच्चू कडू एक तडफदार आमदार आहेत, परंतु भूमिका कधीही ठाम नसते. आणि सरकारवर ताशेरे मारत असताना अनेकदा बाहेर पडेल, आत जाईन, बाहेर पडेल, पडत नाही बरं का. संध्याकाळी कॉम्प्रोमाइज होते. त्यामुळे ते संध्याकाळी काय करतील त्याच्यानंतर मला सांगा. एखादी ठाम भूमिका घेतली आणि ते उभे राहिले, राजकीय भूमिका म्हणतो, सामाजिक भूमिका त्यांच्या चांगल्या आहेत, अपंगांच्या वर एका बाबतीत ते जे काही काम करत असतात दिव्यांगांच्या बाबतीत ते ते अतिशय उल्लेखनीय आणि चांगलं आहे. पण राजकीय भूमिका त्यांनी घेतलेली मला दाखवा आणि ती त्यांनी ठामपणे तशीच्या तशी राहिली असं कधीच घडलं नाही बच्चू कडूंच्या बाबतीत. त्यामुळे त्यावर भाष्य करण्याची फार गरज आहे असं मला वाटत नाही.
मूर्तिजापूर तालुक्यातील लक्षेश्वर संस्थानच्या वतीने पहिल्या श्रावण सोमवारपासून तर महिन्यापर्यंत भव्य शिवनाम जप सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. यावर्षी सुद्धा सप्ताहाला सुरुवात झाली असून येथे मूर्तिजापूर, दर्यापूर, अंजनगाव, सुर्जी व परिसरातील तालुक्यातील शिवभक्त कावड घेऊन तीर्थक्षेत्र लक्षेश्वर येथे दाखल झाले आहेत. बारा ऑगस्ट रोजी अखंड शिवनाम जप सप्ताहाचा शिव अभिषेक व पूर्णा नदीवर विसर्जन करून दुपारी बारा वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात येत आहे.
मूर्तिजापूर व दर्यापूर तालुक्याच्या सीमेवरील पयोष्णी नदी तीरावरील पश्चिम विदर्भातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र श्री लक्षेश्वर संस्थान येथे परंपरेनुसार श्रावण महिन्यातील पहिल्या सप्ताहापासून हर हर महादेव शिवमंत्राचा अखंड शिवनाम जप सप्ताह ला सुरुवात करण्यात आली. या उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे सर्व जाती धर्माचे नागरिक यामध्ये सहभाग घेऊन श्रावण महिन्यात आयोजित विविध कार्यक्रमात सहभागी होत असतात. यावर्षी श्रावणाच्या पहिल्या सोमवारी मूर्तिजापूर, दर्यापूर, अंजनगाव व परिसरातील तालुक्यातील शिवभक्त कावड घेऊन तीर्थक्षेत्र लातूर येथे दाखल झालेत. पूर्णा नदीला स्नान करून भगवान लशेश्वरला जलाभिषेक करण्यात आला. बारा ऑगस्टला अखंड शिवनाम जप सप्ताहाचा शिव अभिषेक व पूर्णा नदीवर विसर्जन करून दुपारी बारा वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले.
श्रावणातील शेवटच्या रविवारी कावड उत्सवात सहभागी होणारे पंचक्रोशातील सर्व मंडळांचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, पत्रकार बांधव, विविध शासकीय विभागांचे अधिकारी, पोलीस अधिकारी, कावड उत्सवाचे सहकारी यांची बैठक पार पडेल. श्रावण महिन्यातील महिनाभर विविध कार्यक्रमाचा तसेच शिवदर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन कक्षसेवक संस्थाच्या वतीने संस्थांचे अध्यक्ष राजू दहापुते यांनी केले आहे.
नागपंचमीच्या दिवशी परतवाडा शहरात मोठ्या उत्साहात कावड यात्रा काढून शेकडो भाविकांनी एकच जल्लोष साजरा केला. सकाळी दुराणी चौक येथून चिखलदरा मार्गाने कावड यात्रा जाऊन शिवलिंगावर पाणी चढवण्यात आले. यावेळी नागदेवतांचे पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चना करून शेकडोनी आनंद साजरा केला. याच यात्रेचा आढावा घेतला आमचे परतवाडा येथील प्रतिनिधी नितेश किल्लेदार यांनी.
श्रावण मास निमित्त देशभरात कावड यात्रेचे आयोजन केले जात असते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा परतवाडा येथून अयोध्यागडी अंतर्गत परतवाडा येथील हनुमानगडी कुटिया मंदिर वतीने कावड यात्रा काढण्यात आली. चौरसिया समाज वतीने भव्य कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले. शुक्रवारी सकाळी दहा वाजता दुराणी चौक दयालघाट चिखलदरा मार्गाने नागपंचमीच्या दिवशी यात्रा काढण्यात आली. मुन्ना श्रीवास यांच्या शेतातील जय हिंद पार्कमधील नागराज मंदिर येथे पोहोचली. नागदेवतांचे पारंपरिक पूजन करून तेथे श्रावण मासमध्ये कावड भोलेनाथ यांच्या शिवलिंगावर पाणी चढवण्यात आले. यावेळी चौरसिया समाजाचे समस्त समाजबंधू, महिला वर्ग बहुसंख्येने उपस्थित होते.
मेळघाटातील अनेक दुर्गम गावात पावसाने अनेक आदिवासी बांधव आजाराने त्रस्त झाले आहेत. अशा तर धारणी शहरापासून तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या दिया या गावामध्ये सिकल सेलचे रुग्ण मोठ्या प्रमाणात आढळून आले आहेत. याच आजाराने येथील एका मुलीचा अंत सुद्धा झाला. मात्र अद्यापर्यंत प्रशासनाला जाग आली नसल्याचे दिसून येत आहे. याचीच माहिती मिळताच आमचे सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया यांनी थेट दिया गाव गाठले. मृतक मुलींच्या नातेवाईकांची भेट घेऊन त्यांची सांत्वना केली. यासोबतच सिकलसेल आजाराची माहिती सुद्धा घेण्यात आली. प्रकरण अतिशय धक्कादायक असल्याने डॉक्टर चंदू सोजतिया यांनी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सोंदाडे यांची नऊ ऑगस्टला भेट घेऊन दिया या आदिवासी गावात निर्माण झालेल्या सिकलसेल आजारावर माहिती जाणून घेतली. यावेळी डॉक्टर दिलीप सोंदाडे यांनी विस्तृत माहिती स्पष्ट केली आहे.
सर जब कल हम लोग धारणी जाकर आए, वहाँ पर कुछ ग्रामीणों में भी गए, वहाँ पे सिकल सेल का बहुत प्रॉब्लम है और सिकल सेल का उन्होंने जो प्रॉब्लम बताया कि यहाँ पे ब्लड बैंक उपलब्ध नहीं है, जिसके कारण कई बार मरीज की मौत हो जाती है. दो दिन पहले एक लड़की की भी डेथ हो गई. कारण में बहुत सारे मल्टीपल हो सकते हैं. सिकल सेल की बीमारी में खून का कितना महत्व है, ब्लड बैंक कितनी ज़रूरी है वहाँ पे?
सिकल सेल का जो अभी वो ट्राइबल बेल्ट है, वहाँ पे सिकल का प्रमाण बहुत ज़्यादा है. वहाँ पे टेस्टिंग भी इंटेंसिव चालू है, गांव लेवल तक भी अपन टेस्टिंग करते हैं और सिकल में ब्लड लगता ही है. तो अभी ब्लड बैंक होने के बाद में अपने वो थोड़ा जो ब्लड का जो इशू है वो बहुत कम हो जाएगा.
राज्यामध्ये दहा ऑगस्ट सोमवारपर्यंत विदर्भ वगळता राज्यातील इतर भागामध्ये पावसाची विश्रांती असणार अशी शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवली आहे. तर दहा ते तेरा ऑगस्ट पर्यंत वर्धा, गडचिरोली, यवतमाळ, बुलढाणा, amravati, वाशिम, चंद्रपूर आणि नागपूर या अकरा जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता सुद्धा वर्तवण्यात येत आहे. यामुळेच आता अकरा जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. राज्यातील उर्वरित ठिकाणी कमी जास्त प्रमाणात पाऊस पडणार असा सुद्धा अंदाज आता वर्तवला जात आहे.